तरुणांनो, आज मला तुमच्यासोबत संवाद साधायचा आहे. आपण जीवन जगत असताना जर आपण आपलं कर्तृत्व स्वतः सिद्ध नाही केलं ना, तर हे जग आपल्याला काहीच किंमत देत नाही. अनेक वेळा आपण पाहतो, आपली कोणतीही कामं करायची असली ना, अहो आमचा काका हे करतो बरं का, आमचे चुलते हे आहेत, आमचे बाबा हे आहेत, आमचे पाहुणे रावळे हे आहेत, हे आपण अनेक जणांच्या ओळखी सांगतो आणि स्वतःचे कार्य सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. पण यातून हाती काय लागतं बरं? यातून फक्त आणि फक्त आपल्याला विवंचना हाती लागते. म्हणजे ज्या चार चौघांमध्ये आपल्या घरातल्यांना ज्यांनी कायम पाण्यामध्ये पाहिलं त्यांचीच ओळखी सांगून आपण आपली कामं सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. परंतु कधीतरी हा विचार करा की मला, माझ्या आईला, माझ्या बाबांना ज्या ज्या लोकांनी डावललेले तो सगळा लागलेला टॅग मला पुसून काढायचा आहे. आणि त्यासाठी काय करावं लागेल? अख्खं आभाळ काय डोक्यावर घ्यायचं नाहीये, फक्त तुम्हाला आम्हाला आपलं कर्तृत्व सिद्ध करायचंय. एकदा का लेकरांनो तुमचं कर्तृत्व सिद्ध झालं तर येणाऱ्या काळामध्ये ज्या लोकांच्या ओळखीवर आपण आपली कामं करून घेण्याचा प्रयत्न करायचो ना, तीच लोकं येणाऱ्या जाणाऱ्यांना सांगतात, ते महाराज किंवा तो व्यक्ती आहे ना, किंवा तो मुलगा आहे ना, तो आमच्या भावकीतला आहे बरं का, तो व्यक्ती त्याला लहानपणापासून आम्ही पाहिलं, तो नक्की जीवनात काहीतरी करेल, असे ते अनेकांना सांगण्याचा केविलवाणा प्रयत्न करतात. मला तुम्हा सर्वांना हेच सांगायचे, जीवन फार लहान आहे, परंतु जीवन जगत असताना त्यामध्ये तुम्ही फक्त दोनच गोष्टी आत्मसात केल्या तर कोणतेही ध्येय असू द्या जीवनामध्ये ते प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या दोन गोष्टी कोणत्या? एक म्हणजे पोलाइटनेस म्हणजेच नम्रता आणि दुसरी म्हणजे कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य. नम्रता आणि सातत्य जर तुम्ही तुमच्या कोणत्याही क्षेत्रात अवलंबलं तर मित्रांनो तुम्हाला यश हाती लागलंच म्हणून समजा. आणि त्यामध्ये देखील ज्या ज्या वेळेस तुम्हाला यशाने भारावून जाणाऱ्या जीवनामध्ये मोठमोठ्या परिस्थिती अनुभवायला भेटतील त्यावेळेस लेकरांनो कधीच आपली नैतिकता सोडू नका. ज्या ज्या वेळेस तुम्ही मोठमोठे होत जाणार आहे त्या त्या वेळेस तुम्हाला भुलवणाऱ्या, तुम्हाला नैतिकतेपासून दूर घेऊन जाणाऱ्या अनेक गोष्टी तुमच्या समोर येतील आणि त्या लोभापायी आपण जर आपली नैतिकता सोडली तर पुन्हा एकदा आपल्याला अपयशाच्या गर्तेमध्ये जावंच लागणार आहे. म्हणून मला तुम्हाला सर्वांना हेच सांगायचे की जीवनामध्ये यशस्वी होण्याकरिता फार मोठं काही करावं लागत नाही. फक्त आपण आपल्यात असणाऱ्या कौशल्यांना ओळखायला पाहिजे, आपल्या सुप्त शक्तींना जागं केलं पाहिजे आणि आपल्यामध्ये कोणत्या गोष्टींमध्ये आपल्याला जास्त यश प्राप्त होऊ शकतं यासाठी मार्गदर्शन करणारा एक कोणता तरी सखा असायला पाहिजे, गुरु असायला पाहिजे, शिक्षक असायला पाहिजे, नाहीतर मार्गदर्शक असायला पाहिजे. कारण गुजेविने हित कोण सांगे हे माऊलींनी उगाच सांगितले नाहीये. आपल्या जीवनामध्ये असे गुरु आहेत का? आपल्या जीवनामध्ये असा एखादा सखा मित्र आहे का की जो आपल्याला चुकल्यानंतर आपला कान धरून आपल्याला योग्य मार्ग दाखवेल? आज पाहायला गेलं आपल्या देशाचे पंतप्रधान देखील सांगतात की मला पण माझ्या या या गोष्टींमध्ये माझे कान धरून माझ्या चुकलेल्या आणि चांगल्या गोष्टींचं कौतुक करणारे माझे हितचिंतक आहेत. आपल्या जीवनात आहेत का हो हितचिंतक? याचा पण एकदा विचार करायला पाहिजे.
तर तरुणांनो, तुमच्या घराचे कर्णधार तुम्हीच आहात. आपल्या घराची परिस्थिती आपणच बदलू शकतो. बाहेरचा त्रयस्थ व्यक्ती कधीच येणार नाही आपल्या घराची परिस्थिती बदलण्याकरिता. म्हणून माझं तुम्हाला एवढंच सांगणे, आता तरी जागे व्हा, आता तरी आळसाला दूर झटका. सकाळी उठताना ती चादर अशी जोरदार फिरकून द्या की परत आपल्याला आळस येणार नाही, पुन्हा चादर डोक्यावर घेऊन झोपण्याची वेळ येणार नाही. कारण आता जर लेकरांनो तुम्ही झोपलेत ना, तर येणाऱ्या काळामध्ये हे जग आपल्याला झोपवल्याशिवाय राहणार नाही. आता जर तुम्ही तुमच्या ध्येयासाठी त्या स्फुरणाने जागे झालं ना, तर हे जग दोन्ही बाहू वर करून तुमचं स्वागत केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या ध्येयाला ठरवा, त्या ध्येयाला प्राप्त करण्यासाठी मार्ग ठरवा आणि तो मार्ग ठरवल्यानंतर त्या मार्गावर मार्गक्रमण करताना एक मार्गदर्शक निवडा. एवढं जरी केलं ना, तर आपल्या जीवनातील जी काही स्वप्न असतील त्या स्वप्नांना उजाळा देण्याचं कार्य स्वतः भगवंत करेल. कारण तुकोबाराय देखील सांगतात, नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. जर नम्र होऊन या भगवंताला, या विधात्याला जर आपण आपलंसं करू शकतो, त्याला जिंकू शकतो, तर तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांची मनं आपण का नाही जिंकू शकत? म्हणून जितकं शक्य होईल तेवढं नम्र राहा, जितकं शक्य होईल तेवढे वाद टाळा, जितकं शक्य होईल तेवढं इतरांना आपल्या संपत्तीचा देखावा करण्यापेक्षा इतरांना आपल्या मृदू स्वभावातून, आपल्या मवाळ स्वभावाने आणि आपल्या कोमल वाणीने जिंकण्याचा प्रयत्न करा. नक्कीच ही नियती देखील तुमच्या जीवनामध्ये यश दिल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.